असेल तर ते विष साचून साचून त्या विषाचा एक खडा तयार होतो, त्याला सर्पमणी म्हणतात. सर्पमणी कुठून येत नाही तो. लोक सांगतात खूप चमकतो, त्याचा प्रकाश असतो, तो मणी ठेवून त्याच्या प्रकाशात तो सर्प चरतो, तो काय चारा का चरायला? असं काही नाही आहे. मणी असतो परंतु अशा प्रकारचा नाही त्याचं वर्णन लोक करतात. सर्पमणी म्हणजे तो विष जे असतं त्याच्यामध्ये आणि त्याचा विषाचा जर त्यांनी नाश केला असेल तर तो मणी तयार होत नाही. तो जर शांत स्वभावाचा असेल, त्यांनी कोणाला दंश केलेला नसेल, त्यांनी विष वाया घातलेलं नसेल आणि तो शेकडो सर्पाचं शेकडो वर्ष आयुष्य असेल, एवढा वर्ष जर तो जगला तर कालांतराने त्याच्यामध्ये मणी तयार होतो. अनेक प्राणी असतात. मोती बघा, मोती सुद्धा शिंपल्यामध्ये तयार होतो. तो कसा तयार होतो? त्या शिंपल्यामध्ये जर एखादा पदार्थ पडला किंवा पाण्याचा थेंब पडला, बघा आपल्या शरीरामध्ये सुद्धा अशी एक व्यवस्था आहे. एखाद्या ठिकाणी हाड मोडलं तर ते काय होतं, कालांतराने त्याच्या भोवती मांस गोळा होतो ते कव्हर करण्याकरता. किंवा एखादा पदार्थ जर आपल्या शरीरामध्ये गेला, अडकला तर त्याच्या भोवती सुद्धा मांस तयार होतं. तसं शिंपल्यामध्ये जर पाण्याचा थेंब पडला तर ते बाहेरून आलेली वस्तू आहे, बाहेरून आलेली वस्तू जेव्हा शरीरामध्ये येते त्या शरीरामध्ये हालचाल सुरू होते. मग त्याच्यामध्ये त्या शिंपल्याच्या शरीरामध्ये स्राव तयार होतो आणि तो स्राव त्याच्या भोवती गोळा होतो आणि तो घट्ट होतो, त्याचा तो खडा तयार होतो, त्यालाच मोती तयार होतो, त्याला मोती म्हणतात. असे मणी तयार होतात काही प्राण्यांच्या. बेडकाच्या सुद्धा मस्तकामध्ये असा मणी पाहायला मिळतो, त्याला मंडूक मणी म्हणतात. जुना बेडूक असेल एखादा आणि जमिनीमध्ये 3 परसाच्या खाली राहणारा बेडूक, पिवळ्या कलरचा असतो, बा सोन्यासारखं चमकतो तो, त्याला सोन्यासारखे पिवळे ठिपके असतात आणि असा थोडा फुगीर असतो. असा तो एक बेडूक, जुना बेडूक पाहायला मिळतो, त्याच्यामध्ये मणी सापडतो. काय करतो तो मणी? सर्पदंशाकरता त्या मण्याचा वापर केला जातो. सर्पदंश झाल्यानंतर तो मणीचा स्पर्श केला तर तो विष ओढून घेतो. सगळ्या प्राण्यांमध्ये मणी तयार होतो. माणसात का नाही तयार होत बरं? माणसाच्या शरीरामध्ये सुद्धा मणी तयार होतात बरं का? नाही माहित तुम्हाला? Kidney stone. Kidney stone माणसाच्या शरीरातला मणी, बाकीचे मणी उपयोगी येतात, काढून फेकून द्यावा लागतो.
पण अनेक मणी त्या मण्यांचा प्रकाश आहे, स्वयंप्रकाशित असणारे मणी असतात. सत्राजित राजाकडे सेमंतक नावाचा मणी होता. तो सेमंतक मणी दररोज 36,000 तोळे सोनं देत होता बरं का. आजच्या काळात सोनं काय दिवस मालामाल होईल. सोनं गेलं 1.5 लाखाच्या पुढं आणि 36,000 तोळे जर दररोज मिळालं तर कुठं जाईल बरं? मग तो मणी आता नाही येत. मग पूर्वीच्या काळामध्ये सोनं धातू परिवर्तन करून सुद्धा करता येत होतं. तीन प्रकारचे सुवर्णतंत्र ग्रंथामध्ये तीन प्रकारचं सुवर्ण सांगितलेलं आहे. एक वनस्पतीजन्य सुवर्ण, वनस्पतींच्या रसापासून काही सुवर्ण तयार केलं जातं, त्याला वनस्पतीजन्य सुवर्ण म्हणतात. दुसरं धातू परिवर्तनजन्य सुवर्ण, पाऱ्यापासून सुवर्ण तयार करता येतं, चांदीपासून सोनं तयार करता येतं, तांब्यापासून सोनं तयार करता येतं, लोखंडापासून सोनं तयार करता येतं. त्याच्या वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत. त्या प्रक्रिया तुम्हाला इथं सांगत नाही मी, त्याच्यात तुम्हाला पळत नाही तर. एकदा एक माणूस भेटला होता आम्हाला, ब्राह्मण होता तो. तो अनेक ग्रंथ त्यांनी आणले आणि 20 वर्षापासून तो आणि मी सोनं करण्याच्या प्रयत्नात अजून काही सफलच होईना आपले. 20 वर्षापासून आबद्ध तो सोनं करण्याकरता, कुठं काय चुकतंय काही कळना त्याला. तर धातू परिवर्तन करून सुवर्ण, पूर्वीच्या काळामध्ये राजा महाराजांचं सुवर्ण असायचे, त्यांच्याकडे असे हे विद्वान लोक असायचे आणि ते धातू परिवर्तन करून त्या सुवर्ण तयार करत होते. आणि तिसरे खनिज संपत्ती, खनिज म्हणजे जमिनीतून निघणारं सुवर्ण. तर असो, अशा प्रकारे वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात, रत्नाचे देखील प्रकार पाहायला मिळतात. मी स्यमंतक म्हणायचं सांगत होतो. तर.